सांगोला बस स्थानक बनले खड्डेमय, पाणी साचल्याने प्रवाशांची होत आहे गैरसोय. सांगोला बस स्थानक परिसरात खड्ड्यांमध्ये पावसाचं पाणी साठल्याने प्रवाशांचे मोठे हाल सुरू आहेत. गेल्या महिन्यातच बस स्थानक परिसरातील रस्त्यावर मुर्मीकरण करण्यात आलं होतं, पण हे मुर्मीकरण पावसानं वाहून गेल्याने ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेत. या मुर्मीकरणासाठी ST महामंडळाच्या कोट्यावधींचा झालेला खर्च वाया गेलाय. या खड्ड्यांमुळे व चिखलामुळे प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. सांगोला बस स्थानक हे रत्नागिरी नागपूर या महामार्गावरील तसेच इंदापूर विजापूर या राज्यमार्गावरील प्रमुख बस स्थानक म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणावरील मार्गावरून येणाऱ्या सर्व बसेस थांबतात. यामुळे बस स्थानकावर मोठी प्रवाशांची गर्दी असते. गेल्या 4 दिवसांपासून सांगोला शहरांमध्ये पाऊस पडतोय. या पावसाचं पाणी बस स्थानक परिसरातील खड्ड्यांमध्ये, रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांमध्ये साठलं आहे. सांगोला बस स्थानक परिसरातील अंतर्गत रस्त्याचं काम गेल्या महिनाभरापूर्वी करण्यात आलं आहे. यासाठी शासनाचा कोट्यवधी रुपयांचा खर्च झालाय, पण सध्या या अंतर्गत रस्त्यात मोठमोठे खड्डे पडलेत. या खड्ड्यांमध्ये पाणी व चिखल असल्यानं या चिखलातून व खड्ड्यातून प्रवाशांना कसरत करत बस स्थानकाकडे यावं लागतंय. त्याचबरोबर ST बसही या ठिकाणी थांबत असल्यानं खड्ड्यांच्या पाण्यातून, चिखलातून बसमध्ये चढ उतार करावी लागते. या अंतर्गत रस्त्याचं काम निकृष्ट झालं असून या कामाची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौकशी करावी. हे केलेलं काम सध्या पावसाच्या पाण्यामुळं निकृष्ट झालेलं दिसत आहे. या खड्ड्यात साठलेलं पाणी व चिखल यामुळे प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. हे खड्डे तात्काळ भरावेत व प्रवाशांना सोय करावी अशी मागणी नागरिकांमधून आणि प्रवाशांमधून केली जात आहे.
माणदूत एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच माणदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.